अवकाळी पावसाने शहापूर तालुक्याला झोडपले. मानेखिंड गावाला चक्रीवादळाचा तडाखा. गावातील घरांचे छप्पर, कौले उडाली, भिंती कोसळल्या. अनेक कुटुंबांचा संसार उद्ध्वस्त झाला. शहापूर तालुक्यातील मानेखिंड गावाला काल सायंकाळच्या सुमारास अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्याने तडाखा दिला. या वादळात या गावातील घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घरांवरील कौले, पत्रे उडाले असून भिंती देखील कोसळल्यात. फार मोठ्या प्रमाणात या मानेखिंड गावात नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. गावकऱ्यांनी वादळाच्या वेळी कसाबसा आपला जीव वाचवला, मात्र घरातील संसार सर्व उद्ध्वस्त झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच शहापूर तालुक्याचे माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी या मानेखिंड गावाला भेट देत झालेल्या नुकसानाची पाहणी केली. तसेच फोनवरून संपर्क करत जिल्हाधिकारी असतील किंवा इतर यंत्रणा असेल त्यांना सूचना देऊन नुकसानग्रस्त कुटुंबांना तातडीने मदत मिळावी अशा सूचना केल्या. यावेळी पांडुरंग बरोरा यांच्यासमोर गावकऱ्यांनी कालच्या भयान चक्रीवादळाची व्यथा मांडली.
पण कालच्या पावसाने, कालच्या वादळाने माझं सगळं नुकसान करून टाकले. होत्याचं ना नव्हतं करून टाकलं. माझं सगळे पक्षी तर सगळे गेलेत, पक्षी कोणता जिवंत राहणार नाही. आणि जे मेलेले तर सगळेच आहेत, जे आहेत ते मरतील आणि शेड पूर्ण सगळं गेलेलं आहे.
रात्री आम्ही माझी मुलं आणि मी घरामध्ये आमच्या जेवण केले असता बसलो असता अचानक चक्रीवादळासारखं वादळ आलं आणि जोरात तडाख्याचा आवाज आला. मला असं वाटलं की माझ्या घरावर वीज पडली वगैरे असं काहीतरी झालं. बघतो तर थोड्या क्षणामध्ये पूर्ण घर पाण्यामध्ये भिजून गेलं आणि पूर्ण घरामध्ये पाणी पाणीच झालं. म्हणजे पूर्ण अन्नधान्य वगैरे जे तांदूळ वगैरे होते पूर्ण खाली पडले होते, पिशव्या तांदळाच्या वगैरे पूर्ण नासधूस झाली, कपड्यांची नासधूस झाली आणि इतरही नुकसान झालं. म्हणजे वरती बघायला गेलं तर छप्पर पूर्ण उडून गेलं, कौलं काही राहिली नाही घरामध्ये, पूर्ण पाणीच पाणी झालं. मला वाटलं माझंच नुकसान झालं का, पण बघायला गेलं तर सकाळी आज उठून बघतो तर पूर्ण गावामध्ये सर्वच लोकांचं नुकसान झालं आहे. आणि
काय झालं, काल रात्री एक 8, 8:15च्या सुमारास सर्व असे संध्याकाळ झाल्यानंतर महिला आपले जेवण करायच्या त्या ह्याच्यात होत्या आणि कोणालाही कसलीही कल्पना नसताना अचानक जो वादळ आला तर 5 मिनिटाची पण त्यांनी मुभा दिली नाही कुठे सावरण्याचा, काही करण्याचा. आणि जो तडाखा आला, जो चक्रीवादळसारखा फिरला आणि त्यात अतोनात आमचं नुकसान झालेलं आहे.
माझी पुस्तकं पूर्ण अस्तव्यस्त झाली होती, पूर्ण ओली होऊन ती पूर्ण विखुरली गेली. घराचे काहीच कौले, पत्रे वगैरे काही राहिले नाही आहे.
आत्तापर्यंत मी जी वादळ बघितली त्यामध्ये सर्वात भयान वादळ कालच्या अवकाळी पावसाने या किन्हवली भागात झालं त्यामध्ये सर्वात जास्त मोठा फटका या मानेखिंड गावात बसला. आणि आता आपण या ठिकाणी बघतोय की मानेखिंड गावात 150 घरांची लोकवस्ती आहे. त्या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार युवकांनी पोल्ट्री टाकली, ती पोल्ट्री उद्ध्वस्त केली. एक घराचं छप्पर, कौलं, पत्रे कुठल्या प्रकारचं राहिलं नाही. आणि म्हणून आता शासनाला तात्काळ जे पण मानेखिंड असेल, टिकबाईपाडा असेल, आपटी असेल, ते टाकी पठार किंवा ते या परिसरात जो अवकाळी पावसाने जो तडाखा बसलेला आहे याची तात्काळ आजच्या आज पंचनामे करून यांना माझा या ठिकाणचा शेतकरी, त्याचं घर, त्याचं कुटुंब उभं राहिलं पाहिजे यासाठी शासनाने तात्काळ मदत केली पाहिजे. आज आपण या ठिकाणी बघतोय की या गावाची परिस्थिती अत्यंत दयनीय या ठिकाणी झालेली आहे. आमची ही मुलगी या ठिकाणी शिक्षण घेते, तिची पुस्तकं बाहेर सुकत टाकलेली आहेत, म्हणजे शिक्षण पण सोडलेलं नाही या अवकाळी पावसाने. म्हणून अजूनपर्यंत शासकीय यंत्रणा, महसूल विभागाची यंत्रणा आत्तापर्यंत या गावात, या परिसरात पोहोचलेली नाही, पंचनामे सुरू झालेले नाही. जोपर्यंत पंचनामे होत नाही तोपर्यंत हे सर्व उरकता लोकांना येणार नाही. आणि म्हणून मी तात्काळ तहसीलदार, प्रांत अधिकारी, जिल्हा अधिकारी, आदिवासी काही घरं कोसळली तेव्हा प्रकल्प अधिकारी आणि BDOना या सूचना केलेल्या आहेत. कलेक्टर साहेबांनी तात्काळ महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की एक तासात जाऊन त्या ठिकाणची पंचनामे या ठिकाणी झाले पाहिजे. तात्काळ त्या लोकांना मदत कशी मदत होईल यासाठी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून मी प्राधान्याने या ठिकाणी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.